आशिया खंडातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव बाजार समितीत फ्रान्स देशातील नागरिकांच्या एका शिष्टमंडळानं सदिच्छा भेट दिली आहे. या शिष्टमंडळानं कांदा लिलाव, वजनमाप, ग्रेडिंग, पॅकिंग, लोडिंग या प्रक्रियांची माहिती घेऊन सध्या कांद्याला मिळत असलेला बाजारभाव आणि शेतकरी बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. या शिष्टमंडळानं बाजार समितीच्या कांदा बाजार आवारास भेट देऊन कांदा लिलाव प्रक्रियेचं थेट निरीक्षण केलं. यावेळी कांद्याचे बाजारभाव कसे ठरतात, लिलावाची प्रथम आणि अंतिम बोली कोण देतो, कांद्याचा हंगाम, लिलाव प्रक्रियेचे इतर नियम आणि मालाची आवक जावक याबाबत उपस्थित पदाधिकारी, शेतकरी आणि व्यापारी वर्गाकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. विशेषतः कांद्याच्या सध्याच्या बाजारभावाविषयी त्यांनी शेतकरी प्रतिनिधींशी आणि बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. कांद्याच्या उत्पादनाचे अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील संधी यावरही त्यांनी विचारविनिमय केला. या शिष्टमंडळात Catherine, Maryline, Philip, Annie, Doris, Isabel, Thierry, Martin, Mary, Herve, Benedict, Hubert, Alex, Nicole ह्या नागरिकांसह विवेक आणि मनोज जगताप हे उपस्थित होते. यावेळी मुंबई आणि लासलगाव बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, बाजार समितीचे उपसभापती संदीप दरेकर, सदस्य सचिव नरेंद्र वाढवणे, सहसचिव प्रकाश कुमावत, पंकज होळकर यांच्यासह इतर मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना लासलगाव बाजार समितीची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि कार्यप्रणाली समजावून सांगितली. याप्रसंगी बाजार समितीच्या वतीनं शिष्टमंडळाचा भारतीय संस्कृतीप्रमाणे टोपी, उपरणं आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय स्तरावर लासलगावच्या बाजारपेठेला मिळालेलं हे महत्त्व शेतकऱ्यांसाठी अधिक महत्त्वाचं ठरणार असून या निमित्तानं परदेशी नागरिकांना भारतीय शेतमालाच्या बाजारपेठेची आणि शेतकरी बांधवांच्या परिस्थितीची माहिती मिळाली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्याय, लासलगाव.